नारळ न किसता अगदी झटपट सोप्या पद्धतीने असा हा पांढरा शुभ्र ओल्या नारळाचा चव आणि दोन ते तीन महिने टिकणारा सुक्या नारळाचा किस आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बघणार आहोत. यासाठी इथे मी ओला नारळ घेतलेला आहे आणि तुम्हाला जर हा किस पांढरा शुभ्र हवा असेल किंवा नारळाचा चव पांढरा शुभ्र हवा असेल तर ही जी काळी पाट आहे ती अशा पद्धतीने खिसणीने किंवा चाकूने काढून घ्यायची आहे. तुम्हाला काढायचं नसेल, नाही काढलं तरी चालू शकतं. तर या दोन्ही वाट्यांची काळी पाट मी काढून घेतलेली आहे आणि हा जो निघालेला चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे. कटलेटमध्ये किंवा खोबऱ्याच्या वाटणामध्ये तुम्ही हा वापरू शकताय. तर आता या नारळाचे आपल्याला अगदी पातळ असे काप करून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर जेवढं शक्य आहे तेवढं पातळ असे काप करायचे, म्हणजे खोबऱ्याचे तुकडे राहणार नाहीत. तर हे केलेले काप मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत. मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने फिरवून घेतलेला आहे. मस्त असा ओल्या नारळाचा चव तयार झालेला आहे. अगदी झटपट पांढरा शुभ्र ओल्या नारळाचा चव तयार आहे. यापासून तुम्ही नारळी भात, नारळाच्या करंज्या, मोदक किंवा बर्फी, वडी काहीही करू शकताय. तर हा किस आता दोन ते तीन महिने टिकवायचा असेल तर काय करायचं, एक पॅनमध्ये हा सगळा किस आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक गॅसवरती हा किस आपल्याला तीन ते चार मिनिटे छान असा परतून घ्यायचा. गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे, नाहीतर मग हा जो किस आहे याचा रंग बदलेल. पांढरा शुभ्र जर किस तुम्हाला हवा असेल तर अगदी बारीक गॅसवरतीच तीन ते चार मिनिटे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, एकसारखं परतत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटानंतर मस्त असा हा आपला नारळाचा किस तयार झालेला आहे, मस्त ड्राय झालेला आहे. असा किस बनवून दोन ते तीन महिने एअरटाईट डब्यामध्ये ठेवून तुम्ही वापरू शकताय. तर यापासून तुम्ही कुठल्याही प्रकारची मिठाई, मोदक, करंजी काहीही करू शकताय. तर ही पद्धत वापरून अगदी झटपट नारळाचा चव नारळाचा किस बनवून बघा आणि Suvarnasrecipe marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.